नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अ, बा राज्यात पावसाने जर उघडीप जरी घेतली असली, तरी स्थानिक वातावरण तयार होऊन आज देखील काही भागात पाऊस पाहायला मिळाला आहे.
हं, हं, हं.
आमच्या पंढरपुरात देखील आज पाऊस अ, झाला आहे स्थानिक वातावरण तयार होऊन. तर आता पुढील अंदाज कसा राहील सर?
नक्कीच, नक्कीच. कसं आहे, आजची पाच सप्टेंबर अकोला, अमरावती या भागात आहे.
हं.
संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आणखीन बुलढाणा वगैरे भागामध्ये जालन्यापर्यंत म मजल आहे त्याची.
हो, हो.
आणि उद्याची जर डेट पाहिली आपण तर उद्याच्या डेटला सुद्धा असं स्थानिक वातावरणाचं कॉम्बिनेशन आहे.
हं, हं, हं.
उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, इकडे सोलापूरचा खालचा भाग, पंढरपूरमध्ये असं स्थानिक वातावरणाचं वातावरण असणार आहे आणि पावसाची शक्यता देखील राहणार आहे.
हं, हं.
उद्या तुमचं पंढरपूर एरिया पुन्हा एकदा घेतोय, भाग बदलत जसं आज झालंय सेम तसं उद्या आहे.
हो.
फक्त एवढंच आहे की ज्या ठिकाणी जरा जास्त झाला असेल त्या ठिकाणी कमी होऊ शकतो किंवा अधिक पडू शकतो, अशी कंडिशन आहे.
हो, हो.
पण सेम कंडिशन उद्याची तारीख आहे, म्हणजे वेगळा अंदाज द्यायची काही गरजच नाही आहे.
हो, हो.
भाग बदलत पस्तीस टक्के कॅपॅसिटी असणारा कव्हरिंग एरिया असणारा हा पाऊस आहे आणि सेम ह्या दोन दिवस तारखेला आहे.
हं, हं, हं. हो.
आणि नंतर तुमच्याकडे आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत पर्यंत विश्रांती आहे.
हं, हं. हो, हो.
त्यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. ज्यांची छाटणी बाकी राहिली त्यांनी आठ तारखेला सुरुवात करायची, बारा तेरा पर्यंत जरी चाललं तरी चा- चालेल.
हं. हो.
कारण की एक हाय प्रेशर बंग अरबी समुद्रात बनतंय, अरबी समुद्र, आणि याच्यामध्ये हाय प्रेशरमुळे काय होतं, वातावरणामध्ये ढग टिकणार नाहीत.
हं.
आणि आता सर ही सिस्टम आहे, हे दोन तीन दिवस कायम आहे, त्यामुळे स्थानिक वातावरण ढग येणं, धुळी पण येत असणार याच्यामध्ये तुमच्या भागांमध्ये, धुळी सुद्धा येऊ शकते याच्यामध्ये.
हं, हं, हं. हां, धुळीचं हां.
हम्म. हो, तर धुळीमुळं अं, धुळीचा पण प्रादुर्भाव पाहायला मिळणार आहे. आणि आज जे झालंय ते उद्याच्या डेटला आहे, सेम कंडिशनमध्ये आहे, सेम टायमिंगला आहे, थोडाफार एक दोन तासाचा फरक पडेल.
हं, हं, हं. हं, हं.
आणि उद्या जोर मात्र जळगाव, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये पुन्हा वाढणार आहे.
हं, अ, पुन्हा जोर वाढेल का पावसाचा?
हो, जोर वाढणार आहे.
हं, हं, हं.
हम्म.
आणि इतरत्र भागात अ, बारा तारखेपर्यंत म्हणजे उघ उघडीप राहणार का?
इतरत्र म्हणजे फक्त दक्षिण महाराष्ट्र. अं, कसं आहे सर, आता एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरातनं छत्तीसगड ते पलीकडच्या साईडने एम पी मध्ये शिरणार आहे.
हं, हं.
पण याचं काय होणार आहे की महाराष्ट्रातल्या उत्तर भागातले जेवढे भाग आहे, समजा उदाहरणार्थ बुलढाणा, जळगाव या भागांमध्ये येणाऱ्या गणेश उत्सवाच्या काळामध्ये दहा बारा तारखेला पावसाचं परत एकदा सिस्टम बनणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्या सिस्टममुळे पुन्हा तो जोर तिकडे वाढणार आहे. पण त्या काळामध्ये तुमच्याकडे हाय प्रेशरचे वारे असतील, त्यामुळे बारा तेरा बारा पर्यंत तुम्हाला विश्रांती मिळेल.
हं, हं.
काय होतं शेतकऱ्यांना चार पाच दिवस जरी उघाड मिळाली तर ते छाटलेले द्राक्ष जे कांडे असतात त्या सुरक्षित राहतात.
हं, बारा नंतर परत अ, मोठा पाऊस असेल का असा?
हम्म. बारा नंतर मोठा पाऊस येणार आहे, पण थोडा टायमिंग लागणार आहे, कारण की राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू करतोय बारा तारखेला आणि आपल्याकडे एकदा मुसळधार पावसाचं पुन्हा आगमन होतंय.
हं, हं.
परतीचा जोर आपल्याकडे अठरा तारखेला सुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे ज्यांचे कोणाची धरणं वगैरे बाकी असतील किंवा यांचे भरले असतील यांना हा पाऊस एक समाधानकारक चित्र तयार करणार आहे.
हं, हं, हं. <unintelligible> हो, हो.
पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, जे काही धरणं वगैरे राहिलेत, विहिरी वगैरे राहिलेत, नाशिक आहे भाग, काही काही तुमच्याकडे परिसर जसा आहे, त्यांना चांगली आनंदाची बातमी आहे.
हं. हो. हो, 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 हो.
चालेल.
नक्कीच सर, धन्यवाद.